तर हॅलो गाईज, तर आज मी आलेलो आहे शर्तींच्या अड्ड्यामध्ये. काडामध्ये चांगल्या प्रकारची शर्ती आहेत, तिथे आलेलो आहे मी. तर बघूया आज व्हिडिओ कशी होते. आणि मी तुम्हाला सगळे चांगले चांगले बैल दाखवणार आहेत. खूप मोठे मोठे बैल पण आलेले आहेत. हे बघा, पब्लिक अजून काय एवढी नाही. आणि ह्यो कोण कोणता बैल आहे काय माहिती. हां, राजा बैल आहे. छोटी छोटी वासरं पण लावलेली आहेत, बांधलेली आहेत. आणि काही सेम बकासूर, बकासूर किती दिसतोय आणि छोटा आहे बकासूर. तर काही आमच्या नानाचं बैल आहेत. नाना कधी आलाय तू? ये नाव काय तुझं?
रोशाला पाठव इकडं.
माझी शपथ कसला मा.
हे बाई आपलं
काय आहे नाव याचं?
कोणचा हिरा.
हे साहेबा बैल कुठला साहेबा?
हे बी पांढरा.
गोविंद शेठ भोईर यांचा ना?
हा, ह्यो एक त्यांचा काला
गोविंद शेठ भोईर यांचा साहेबा बैल. आणि आहे ना मारी.
मारी.
तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
मग आज काय बैलाचं नाव?
लक्षा.
मग आज काय सांगाल बैलाबद्दल?
बैलाबद्दल सांगणार म्हणजे आज आमचा पैरा पेनवाल्यांशी एक आहे आणि एक निगडीवाल्यांशी आहे, कारण तो गाडी आता मी बिनजोडची खेळणार आहे. हा,
पण आता बाबा आज म्हणजे पहिला अजून सुरुवात झाली नाही का? सुरुवात झाली नाही का?
सुरुवात झालेली आहे.
काय झालं? मारली किती शर्यत?
मग गाड्या दोन तीन केलेल्या आहेत आम्ही, बिनजोडच्या गाड्या दोन तीन केलेल्या आहेत.
नाही ना आज.
आज नाही, आज पण अजून मैदानात चालू झालं नाही.
आणि या महिन्यामध्ये किती शर्ती मारली बैला?
या मैदान महिन्यामध्ये त्याच्यात तीन शर्यती झाल्या. आत्ता बैल पळवायला घेतला ना खाली.
बैलाचं नाव काय आहे?
लक्षा.
ठीक आहे, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. कोण बैलाचे मालक दादा, तुम्ही काय सांगाल आज बैलाबद्दल?
बैल आपला खूप चांगला आहे आणि आज त्याची चौथी गाडी आहे.
मग आता नियोजन बद्दल काय सांगाल?
नियोजन आमचं चांगलं आहे. पेरा अजून कोण आहे अजून मला पण माहिती नाही. डॉन आपला एक आहे आणि आज सोनू शेठ भोपतराव यांच्यावर आपली गाडी व्हॉट्सअपवरती माझ्या बिंदूरची गाडी जमलेली आहे.
आणि आता तुमच्या मैत्रिणीबद्दल काय सांगाल? गणेश दादा.
मैत्री आता गणेश कडू म्हणजे आमचे एक दहा वर्षापूर्वीचे मित्र आहेत. मी दहा वर्ष एकत्र खायला पिलेले माणसं होतो मी.
धन्यवाद दादा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
Rifle बैल गाईच. काही बैल पडलेला आहे. तुला काय झालं त्याला?
चला, पानशिली विरुद्ध लोधिवली गाडी जमले, गाडी जाऊ द्या पाहिजे. तसे आमचे रमेश मारुती कडू, बालिवडे कर्जत, वशा आणि पिष्टमलाच्या मालकांचं आगमन झाले. आपलं सरस स्वागत आहे. इंद्र शेवटे सालपे विरुद्ध गावदी प्रसन्न प्रणय.
ना नमस्कार.
नमस्कार.
ना बैला पहिले तुमचं पहिले नाव सांगा ना.
माझं नाव रुपेश कदम, चोची कर्जत.
अच्छा, तर दादा बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव साम्राज्य.
अच्छा, तर आतापर्यंत साम्राज्याने किती शर्ती मारल्या?
साम्राज्याचे आतापर्यंत बारा गुलाल झाले.
अच्छा.
हा.
आणि अं, म्हणजे कोणाच्या नावाने पडतो बैल?
साम्राज्य हिंदवी एंटरप्राइजेस चोची कर्जत, आर्या एंटरप्राइजेस मिरचोली कर्जत आणि बाजीराव सरकारने कोशान या नावाने अड्ड्यात पलतो.
म्हणजे मंगेश शरद पवार यांचं बैल.
मंगेश शेठ पवार, मिरचोलीचे मंगेश शेठ पवार त्यांच्या नावाने हा बैल पलतो अड्ड्यात.
बरं, तर अं, मंगेश शेठ आपल्याला अड्ड्यामध्ये कधी असेल?
मंगेश शेठ अड्ड्यामध्ये थोड्या दिवसांनी दिसतील.
आणि आजचा नियोजन बद्दल काय सांगाल?
आजचं नियोजन एक पाय एक अं, पहिली गाडी मायब्याबरोबर पळणार आहे आणि दुसरी गाडी आमची वासरे कोंडाचा घरचा साज मोर्या आणि साम्राज्य पळणार आहे.
अच्छा, तर अं, बैलाबद्दल वैशिष्ट्य म्हणजे तरी काय सांगाल?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल ज्या मैदानामध्ये जातो त्यावेळेस म्हणजे मला असा बिना गुलालाचा बैल कधीच घरी गेला ना आतापर्यंत.
अच्छा. आणि दादा सकाळचं सकाळी तुम्ही निघले किती वाजता आणि अं, म्हणजे मैदानाच्या बद्दल काय सांगाल?
त्याचा रेकॉर्ड आहे. रेकॉर्ड त्याचा एक. सकाळी आम्ही अकरा वाजता निघालो आणि सुधामदादा पवार यांचा नियोजन म्हणजे ना कडक असतो आणि त्या कडक नियोजनाचं आम्हाला थोडंसं बघायचं होतं कसं काय कसं काय कसं काय कशी गाडी पळते, त्या आम्ही इथे आलो.
कडक.
आणि साम्राज्याने गेल्या वर्षी सर्वात पहिला गुलाल याच का मैदानामध्ये केलेला आहे.
अच्छा, आणि वासरू घेतला कुठून तुम्ही?
साम्रा साम्राज्य आम्ही हालवरून लाला शेट आहे, लाला शेट करून आम्ही घेतलेला वासुरा.
अच्छा, तर आतापर्यंत किती शर्ती झाल्या या या वर्षी?
ह्या वर्षाच्या बारा शर्यती झाल्या, गेल्या वर्षाच्या सात झाल्या.
बिनजोडच्या?
ह्या वर्षी झाल्या बिंजोर चर्चेत.
बघा, तीनला पाच मिनिटं बाकी आहेत फक्त. घ्या पाच मिनिटं घ्या फक्त, ही नावं घेऊन टाका, एवढी बंद करून टाका. गाडी आली हो, पाहिजे. आमचे वैभव शेठ मोठे आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. वैभव शेठ मोठे. आज भवानी प्रसन्न चला प्रमोद माधव धुले धुलेवर यांना जोर झाले तुराडे. गाडी आली हो, पाहिजे.
नमस्कार.
तर आज अं, तुम्ही शर्यत तुमच्या घरचं घरचे बैल आहेत ना?
हा करते.
घरचं बैल आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काहीतरी दोन गोष्टी सांगा ना आम्हाला.
आम्ही आमच्या चार शर्ती झाल्या.
कधी? या वर्षीच्या?
हा, यावर्षी.
आणि जास्त करून काला पळतो की लाल कलर?
मोरा पळतो जास्त, मोरा जास्त पळतो.
मोरा जास्त पळतो. या बैलाचं नाव मोरा आणि या बैलाचं नाव काय?
आणि आवश्या.
हौशा. तर आता अं, मामा, बैलाविरुद्ध विशिष्ट सांगा ना काहीतरी. काय सांगाल आम्हाला बैलाबद्दल?
बैलाविषयी सांगायचं आता बैल पहिले रेषेल द्यायची.
अच्छा.
हा, रेषेल दिली का नंतर मग अड्ड्यामध्ये साधी रेषेल देऊन शिनी मग शर्यत करू शकतात आहे.
बरोबर. आजच्या तर आता मामा, आजच्या नियोजन बद्दल काय सांगाल तुम्ही?
आता नोव्हेंबरला आम्ही नवीन ठरवलं सकाळी का बा गाडी काढायची आपली. हा.
ठीक आहे, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
अच्छा.
धन्यवाद.